Mansi ना काही ना काही शिवत राहते बरं का. तिला असं आवडतं शिवायला, काही ना काही, काही ना काही एक्स्ट्रा कपडे का असले ना त्याचं पण ते काही ना काही शिवत राहते. तर त्या दिवशी ते शर्टचं ऑर्गनायझर शिवलं, पिशव्या शिवल्या, झालं. आता ना ह्या ज्या गोण्या होत्या ना, खूप साऱ्या गोण्या होत्या, गव्हाच्या गोण्या, आपल्या तांदूळाच्या गोण्या, तर किराणा आणतो आपण दुकानातून तर ते गोणी, अशा खूप साऱ्या गोण्या जमा झाल्या होत्या घरात. मग त्या गोण्या करायचं तरी काय? मग ती बोलली, मम्मी आपण या ना एक फट शिवू. म्हणलं ठीक आहे. तर मी तिला मदत करते गोण्या खोलून द्यायची आणि ती व्यवस्थित कटिंग वगैरे करून देते. मशीन चालू केली की कंटिन्यू ते पूर्ण काम करेपर्यंत काय उठत नाही आहे. तर आपला कंप्लीट पळम तिने शिवून रेडी केला आहे मशीनवरती. आता ती काय म्हणते, मम्मी बेडशीट जर असती ना तर खूप भारी झालं असतं, बेडशीट लावली असती त्याला एक साईडने. पण म्हणलं नको बेडशीट वगैरे काय नको, असाही ठीक आहे. म्हणजे गावाकडे गेलो काही असलं खाली टाकायला बरं आहे, मातीत बसण्यापेक्षा फट टाकून चादर वगैरे टाकले की व्यवस्थित वाटतं. तर अशा प्रकारे Mansiने आपला पळम शिवून रेडणार आहे ऑर्गनायझर. तर ऑर्गनायझर शिवताना कट करताना पूर्ण व्हिडिओ दाखवते मी, किती नेमकी कशी कट करते, काय शिवते काय नाही माहिती नाही, केव्हा शिवते ते पण माहिती नाही आहे. तर मशीन तर म्हणजे मशीन लावली आहे मी, मशीन दाखवते बघा. मशीनचं पूर्ण सेटअप ओके आहे. पॅडलची मशीन नाही आहे, तर ते मोटरच्या मशीनने तिला धडाधड येतं, पॅडलच्या मशीनने येत नाही येतं शिवायला. कलरफुल कलरफुल पण एक साईडलाच गेलं आहे. तर आणि <laughs> आणि खरं सांगतात काहीतरी ना लेकरांच्या अंगात ना गुण असणं गरजेचं आहे बरं का. ते कुठलेही गुण का असे ना, काहीतरी माणसाच्या अंगात कला असणं गरजेचे आहे. मावशी तर ती काही ना काही शिवत राहते. खूप काय काय शिवलं आहे Mansiने, म्हणजे मी सांगू शकत नाही खूप काय काय शिवलं. मोंटूचे कपडे, मोंटूचा पॅन्ट होता तर बघा तिने कशी लांब पिशवी शिवली एकच, असं जवळ घेऊन झोपायला दिलं. तर ही तिने एकदम लांब पिशवी शिवली मोंटूच्या जीन्सची. आणि बघा तिने काय शिवलेलं आहे, दाखवते एकदा. तर हे बघा, हे तिच्या जीन्सचं आहे बरं का. ती चेन पण तिने घरीच लावलेली आहे. तर हे अशी तिने चेन लावलेली आहे. आणि त्याच्यात काय कपडे, एक्स्ट्राचे कपडे आहेत, स्वेटर वगैरे.
देते एक चादर
चादर का अशा पिशव्या वगैरे शिवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे एक्स्ट्राचे कपडे ना पिशव्यांमध्ये ते ॲड होऊन जातात, म्हणजे पसारा पसारा दिसत नाही कपड्यांचा. तर अशा प्रकारे Mansiने केलं आहे. आता हे कंप्लीट करते पळम, कंप्लीट केला आहे पळम Mansiने. आता ती शिवणार आहे ऑर्गनायझर. आता ती शिवणार आहे ऑर्गनायझर. आता ती कसं ऑर्गनायझर शिवते माहिती नाही आहे, कसं कट करते काय कट करते. मग महत्त्वाचं म्हणजे ती कुठलाच व्हिडिओ वगैरे पाहत नाही, कुठलीच आयडिया घेत नाही, कुठेच ते विचारत नाही, काहीच करत नाही. बस दिमागात आलं आहे कैची घेऊन.